जग दुनियानी नजर म्हानमी येडा म्हानाशे भाऊ. जग दुनियानी नजर म्हानमी येडा म्हानाशे भाऊ. अहिराणी मन भाषा आणि मी खेडा मानाशे भाऊ. विषय असा आहे, जाहीर तारखा जर झाल्यात निवडणुकांच्या, जाहीर तारखा जर झाल्यात निवडणुकांच्या, घडतील दंगली मग वस्तीत माणसांच्या. म्हणून म्हणतो, पाया पडून त्यांच्या नजरेत थोर झालो, पाया पडून त्यांच्या नजरेत थोर झालो, बदलून मार्ग गेलो आणि बंडखोर झालो. मौन ओठातले सोडणे राहिले, मौन ओठातले सोडणे राहिले, पाहता पाहता बोलणे राहिले. प्रेम केले जीवापाड सांगू कसे, प्रेम केले जीवापाड सांगू कसे, वाटते आपले भांडणे राहिले. रोज ती हे नव्याने मला सांगते, रोज ती हे नव्याने मला सांगते, बघ तुला काल ते सांगणे राहिले. का दिला जन्म प्रेमास तू आपल्या, का दिला जन्म प्रेमास तू आपल्या, कोवळे प्रेम जोपासणे राहिले. काय घाई तुला मला सोडण्याची, काय घाई तुला सोडण्याची मला, बस मिठी मोकळी मारणे राहिले, पाहता पाहता बोलणे राहिले. धन्यवाद.